भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते पाऊस पाणी?
पाऊस भरपूर आता चालू झालेला आहे. मड बारगाव पट्ट्यात भाताची आवणी अजून चालू नाही झाली, फक्त रोप आता टाकलेली आहे.
भाताची आवणी वगैरे झाली?
आता काही दिवसात वावणी चालूच होणार आहे.
काय खतांची पूर्तता, तुटवडा मिळतोय, नाही मिळतोय?
आपल्या मड बारा मड बारगाव भागामध्ये आता सध्या खतांचा खूप तुटवडा आहे. त्या ठिकाणी शेत युरिया युरिया खत युरिया खत आता शेतकऱ्याला अत्यावश्यक आहे.
कुठल्या खताचा तुटवडा आहे? युरिया.
परंतु त्या ठिकाणी आमच्या भागातील कोल्हेवाडी, खिरेश्वर, खुबी, करंजाडे म्हणजे मड बारगाव पट्टा हा संपूर्ण त्या ठिकाणी दुकानदाराकडे गेल्यानंतर दुकानदाराला खताची मागणी केल्यानंतर दुकानदार खता खत नसल्याबाबतची माहिती देतात. युरिया खत आमच्याकडे उपलब्ध नाही असं सांगतात. आणि जर घ्यायचंच जर असेल तर त्याच्याबरोबर अन्य वीस जेवढे कृषीचे दुकान आहे मड भागामध्ये तेवढे त्या दुकानदारांना विचारलं असता त्या ठिकाणी तेच उत्तर देतात की बाबा खत उपलब्ध नाहीयेत.
आणि असं कोण सांगतो कोण सांगतो?
मग त्या ठिकाणी जरी जर उपलब्ध झालं तर त्याच्याबरोबर ज जबरदस्तीने त्याच्याबरोबर अजून वीस वीस तेरा कृषी अधिकारी भोसले साहेबांना त्या ठिकाणी विचारलं गेलं असता ते सांगतात की आम्ही दुकानदारांना युरिया खत पुरवले आहेत, परंतु दुकानदार असं सांगतात की आम्हाला वरतून खतच आलेलं नाही आणि आता आम्हाला समाजसेवा बंद करायची आहे, अशा प्रकारे आम्हाला उत्तर दिली गेली जातात.
कृषी अधिकाऱ्यांना का नाही सांगितलं?
त्यामुळे आम्ही आशाताईंना याबाबत
मग आशाताईंच्या कानावर का घालत नाही?
आशाताईंना याबाबत आम्ही काल हे सांगितलंय फोनवर.
तरी प्रश्न सुटला नाही.
नाही, आशाताईंनी आता आम्हाला या ठिकाणी बोलून घेतले रेस्ट हाऊसला, याबाबत चर्चा करूया.
दुकानदार काय म्हणतो?
दुकानदार सांगतात की खताची तुटवडा आहे, वरतून आम्हाला खत येत नाही.
कंपन्या सांगतात. आम्ही काल एका दुकानात खत आणायला गेलो असता, आमच्या मढमध्ये एक कृषी सेवा केंद्र आहे, तर त्या दुकानात आम्ही खत आणायला गेलो असता तो दुकानदार आमच्याशी असं बोलला का आम्ही कृषी अधिकाऱ्यांना याबाबत सांगितलं, पण कृषी अधिकारीच म्हणतात दुकानदारांना का बा बास सेवा बाद झाली आता लोकसेवा शेतकऱ्यांची सेवा, याच्याबरोबर तुम्हाला वीस वीस तेरा हे खत घ्यावं लागेल, म्हणजे पंधराशे रुपये एका युरियाच्या गोणीमागं तुम्हाला दुसरी एक गोण घ्यावा लागेल तेव्हा युरिया भेटेल.
कुठल्या दुकानात? युरियाची कोण केवढ्याला आहे?
युरियाची गोण दोनशे तशी इकडे दोनशे सहासष्टला आहे, पण
दोनशे सहासष्ट.
दोनशे सहासष्टला युरिया दुसरी कुठली कोण घ्यायला होतात?
तरी पण आमच्याकडं वीस वीस तेरा त्याची चौदाशे तीस पंधराशे अशी घेतात, गरज नसताना घ्यायला लावतात ते.
त्याची किंमत काय आहे? म्हणजे गरज नसताना घ्यायला लावतात. चला कृषी अधिकाऱ्याला भेटायला जायचं का?
हो, भोसले साहेबांना भेटायला जायला गरजेचं आहे.
जाऊया ना.
चला आपण पहिलं पंचायत समितीच्या अधिकाऱ्याला भेटू.
आणि साहेब जर हा हो सर नमस्कार, मी मडवरून आले. मी मडच्या माजी सरपंच आणि पंचायत समिती सदस्य आहे त्या भागातील माजी सदस्य, पंचायत समिती सदस्य.
माजी सदस्य.
त्या भागामध्ये मड बारगाव भागामध्ये मड, तळेरान, पारगाव, खुबी, करंजाडे, अशा कोल्हेवाडी, गवारवाडी, वाघेचेवाडी अशा अनेक गावे आणि त्या गावामध्ये आता पाऊस चांगला चालू झाल्यामुळे भाताची आता आम्हाला काही दिवसांमध्ये आवणी चालू करायची, आता रोपं टाकलेली आणि त्या ठिकाणी आमचा शेतकरी वर्ग हा मड भागात जे असलेले कृषी सेवेचे केंद्र आहे त्या दुकानामध्ये जाऊन खतांची मागणी करतो, युरियाची विशेष करून. पण त्या ठिकाणी असलेले दुकानदार वारंवार सांगतात की आम्हाला वरतून खतं पुरवठा होत नाही, खताची तुटवडा आहे आणि जर तुम्हाला घ्यायचं जर असेल तर त्याच्यामध्ये त्याच्या इतर खतं आहेत त्याच्यामध्ये चौदा चौदा वीस आहे वगैरे वगैरे दुसरी ज्या खताची हे आहेत ती घेण्यास भाग पाडतोय जबरदस्तीने. आणि त्या गोणीची किंमत आहे चौदाशे ते पंधराशे रुपये, म्हणजे आम्हाला दोनशे सहासष्ट रुपयाची गोण प्लस चौदाशे पंधराशे रुपये आणि हा आम्हाला विनाकारण एक आमच्या बोजा पडतोय आमच्या शेतकऱ्यावर. आणि दोन तीन दिवस झाले खताची तुटवडा असं सांगून तो दुकानदार आम्हाला टाळाटाळ करतोय खतं देण्यास. याविषयी आपण आम्हाला मार्गदर्शन करावं किंवा आम्हाला ती आमची जी खताची जी गरज आहे ती आम्हाला कशी पूर्ण होईल याबाबत तुम्ही थोडंसं आम्हाला माहिती द्या त्याच्याबाबत.
सर्वप्रथम तुम्हाला आम्ही सांगतो की तुम्ही ज्या गावाचा उल्लेख केला त्या पारगावमध्ये एकूण तीन दुकानदार आहेत आणि त्या पारगावच्या अ, दुकानदारावरती बरीच जवळजवळ नाही म्हटलं तरी आठ नऊ गावं हे अवलंबून आहेत. <clears throat> आता एखाद्या खेडेगावामध्ये दुकान अ, कोणी टाकत नाही किंवा त्यांची कॅपॅसिटी नसते, म्हणून आपण पारगाव हे सेंटर गाव आहे. तर मी त्या दिवशी तिथल्या अ, ग्रामपंचायत सदस्यांना बोललो होतो की तुम्ही मला एक ग्रामपंचायतर्फे सुद्धा एक पत्र द्या की आमच्या पारगावच्या गावावरती एकूण जवळजवळ दहा बारा गावं अव- अवलंबून आहेत आणि आम्हाला युरिया इथं भेटत नाही. तर म्हटलं मी तुमची मागणी ही वरिष्ठ कार्यालयाला कळवतो आणि तुम्हाला इथे युरिया पोहोच कसा होईल ह्याची मी दखल घेतो. तर मला त्या दिवशी एका शेतकऱ्याचा फोन आला होता की बाबा इथे युरिया भेटत नाही, तुम्ही साहेब या. तर आम्ही मी आणि तालुका कृषी अधिकारी आम्ही दोघं तात्काळ जाऊन अ, तिथं एका एका अ, तिथं दोन दुकानाची आम्ही तपासणी केली असता तर तिथं एक युरियाची गोणी शिल्लक होती आणि ते आणि तिथे लोकांचं काय म्हणणं होतं की बाबा हे युरिया अ, आम्हाला गोडाऊन दाखवत नाहीत किंवा आहे किंवा नाही असं सांगत नाहीत. तर मी सर्वप्रथम सांगतो, तिथल्या दोन दुकानांची ऑलरेडी तीन दिवसापूर्वी आम्ही तपासणी करून त्यांना नोटीस दिलेली आहे आणि त्यांना मुदत दिलेली आहे की तुमचा लेखी खुलासा सादर करा.
तपासणीमध्ये काय आढळलं?
तपासणीमध्ये त्यांचा तिथं असं आढळून आलेलं आहे की त्यांच्या कुठल्याही युरिया खताच्या पावत्या आपल्याला आढळून आलेल्या नाही, विक्री बिल आढळून आलेलं नाही, लायसन दर्शनी बाकस लावलेलं नाही, साठा भाव लिहिलेला नाही, त्या लायसनमध्ये कुठल्या कंपनीचा समावेश आहे नाही हे ह्या बाबी आपल्याला आढळून आलेलं नाही. तर ह्याच्या बाबतीत त्यांना आपण खुलासा मागितला होता. मा मागितलं दुकानदाराचं नाव अमोल कृषी सेवा केंद्र म्हणून आहे आणि दुसरं अं, त्यांचं नाव आता मला आठवत नाही,
दुकानदाराचं नाव?
बोला बस.
घोलप त्यांचं ते प्रोपरायटर आहेत. <clears throat> तर या दोन दुकानामध्ये अं, मी जाऊन आलेलो आहे. आम्ही मी आणि तालुका कृषी अधिकारी त्यांची पाहणी केली, त्यांना नोटीस दिलेली आहे. त्यांची उद्या नोटीसचा पिरियड संपल. आम्ही परवा दिवशी त्यांचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाला त्यांच्या दुकानावर कारवाई करण्यासाठी पाठवून देईल. हा झाला एक भाग.
आता दुसरा भाग, त्या ते जे विक्रेते आहेत, दोन तीन जे विक्रेते आहेत, तर त्यांनी रितसर जे काही आपले घाऊक विक्रेते असतात, होलसेल डीलर, त्यांच्याकडे युरियाची मागणी नोंदवावी लागते किंवा मला इथं पंधरा टन युरिया पाहिजे, मला वीस टन युरिया पाहिजे, त्यांचे जे काही अमाऊंट वगैरे आहे तर त्या होलसेलच्या त्यांनी खात्यावरती ॲडव्हान्स अमाऊंट असते काही, तर तो तो, तो त्यांचा व्यवहाराचा भाग आहे. तर ह्यांनी असं कुठेही मागणी केलेली आम्हाला आमच्या तरी काही कानावर आलेलं नाही. ते फक्त तुम्हाला सांगत असतील आम्हाला युरिया भेटत नाही वगैरे, पण त्यांनी रितसर जे आपल्या तालुक्यातील होलसेल डीलर आहेत त्यांच्याकडे मागणी केली पाहिजे की आम्हाला या ठिकाणी युरिया पाहिजे. मग त्यांची मागणी ते त्यांना करतील किंवा त्यांनी आम्हाला जरी पत्र दिलं तरी आम्ही ते पत्र वरिष्ठ कार्यालयाला पाठवून त्यांना युरिया कसा भेटेल हे आम्ही करू.
सर, युरियाचा तुट तुटवडा हा विषय वेगळा. युरियाची गोण घ्यायची असेल तर दुसरं खत घ्या अशा प्रकारची कंपल्सरी करता येत.
नाही, आपण सर्व तालुक्यातील विक्रेत्यांची मिटिंग आढावा बैठक घेतलेली आहे. त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की आपल्याकडे युरिया असताना आपण नाही म्हणू नका, युरिया जादा दराने विकू नका आणि दुसरं सक्ती त्यासोबत इतर खत घ्यायची तर अजिबात सक्ती करू नका. ज्या विक्रेत्यांना युरिया घ्यायला परवडत नाही त्यांनी अजिबात युरिया घ्यायचा नाही, त्यांना कुठं बंधन नाही, तुम्ही युरिया विकला पाहिजे.
सर, शेतकरी बांधवांना काय आव्हान कराल?
शेवटी शेतकरी बांधवांना असं आवाहन करतो मी की आपल्याला ज्या ठिकाणी युरियासोबत इतर घेतलं पाहिजे असं ज्या ठिकाणी तुमच्या निदर्शनास येईल त्यावेळेस कृपया तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. आमचा नंबर तुम्हाला देतो, तालुका कृषी अधिकारी म्हणून आहे त्यांचा पण नंबर तुम्हाला देतो.
तुमचा नंबर सांगा सर.
माझा नंबर घ्या, अठ्ठ्याण्णव सदुसष्ट तीनशे चाळीस एकशे तीस.
वाणी साहेब, अजून एक विषय असा होता साहेब, हा विषय फक्त मडपुरता मर्यादित नाही, ओतूर, जुन्नर या सुद्धा या सगळ्या ठिकाणी सुद्धा असंच सांगता येतं की आम्हाला वरून खतांची पुरवठा होत नाही, त्यामुळे आम्हाला खत देऊ आम्ही खत देऊ शकत नाही.
हां, नाही आता तुम्हाला सांगतो, गेल्या रिसेंटली आता आठ दिवसामध्ये आपण परवा दिवशीच पेपरला पण बातमी दिली होती की आई आपल्याला इफको कंपनीचा जवळजवळ तीनशे मेट्रिक टन युरिया आला होता, आर सी एफ कंपनीचा शंभर आला होता आणि पी पी एल कंपनीचा शहाऐंशी. असं तालुक्यातील मी ते विक्रेत्याच्या नावासह पेपरला बातमी दिली होती. आता देखील आपल्याला उद्या उद्या संध्याकाळपर्यंत आर सी एफ कंपनीकडून आपल्याला तीनशे दहा मेट्रिक टन युरियाचा आपल्याला सप्लाय होतोय. ते पण मी तुम्हाला नाव, मला त्यांचा प्रोग्राम फिक्स झाला की मी मी तुम्हाला ते पण नाव मी तुम्हाला पाठवलं. तर आपण नावानिशी पेपरला देतोय की बाबा या दुकानदाराकडे युरिया आहे, तुम्ही तिथं जाऊन घ्या. तरी देखील आता कधी कधी काय होतं, समजा प्रोपरायटर जागेवर असतात, काही त्या ठिकाणी मुलं असतात, तर त्या मुलांना माहीत नसतं कधी कधी, ते तुम्हाला बोलून जातात नाही बा ते आम्हाला शेटने सांगितले की असं तुम्हाला द्यायला, हे घ्या ते घ्या. तर असं काही नाही, युरियासोबत दुसऱ्या कुठल्याही खताची सक्ती आज आपण करायला लावलेली नाही. तुम्हाला जर ज्या ठिकाणी असं आढळून येईल त्या ठिकाणी आमचे संपर्क साधा, तुम्हाला खत उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आमची.
सर, खत विक्रेती करणाऱ्या दुकानदाराची पात्रता काय लागते?
आता खत विक्री दोन दोन हजार सोळापासून शासन निर्णय असा आलेला आहे की जे रासायनिक खते विकू विकू इच्छितात व कीटकनाशकांची विक्री करू इच्छितात ते B S C agri, B S C chemistry, biotechnology, zoology, म्हणजे त्याला ग्रॅज्युएट आहे, ग्रामसेवकचा डिप्लोमाचा कोर्स आहे, असे त्याची प्रोप्रायटरशिप आहे. परंतु ज्या ठिकाणी स्वतः मालक समजा शिक्षण झालेलं नसेल तर तो शिक्षण झालेला मुलगा त्याला पार्टनर करून त्या दोघांच्या कंबाईन नावावरती लायसन आपण काढू शकतो.
आता जी दुकानं सुरू आहेत हे सगळ्यांनी याची पूर्तता केलेली आहे.
सन दोन हजार पासून नवीन लायसन काढण्यासाठीचा हा शासन निर्णय आहे. पूर्वीचे जे जे लायसन होल्डर आहेत तर, तर त्यांना हा नियम लागू नाही.
नाही, पण तुम्ही आता जे मगाशी म्हणाले बाबा दुकानदार बाहेर गेला असेल, कदाचित पोरगा असेल, तो म्हणला असेल खत शिल्लक नाही आहे, द्यायला नाही आहे, दुसरं घ्यावंच लागेल, मग हे तुमचं म्हणणं कितपत योग्य? मग
नाही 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 कधी कधी काय होतं की त्यांचं काय बँकचे काम असतात, ते ते म्हणतात आलो पाच मिनिटात.
साहेब दुकानदारांनी त्यांच्या कामगाराला सांगून ठेवलं पाहिजे ना की बा बाकीच्या खताची कंपल्सरी करू नका म्हणून.
नाही, सांगून ठेवलेलं आहे. हो हो आजी मी तुम्हाला पुन्हा ते सांगतो की जर तालुक्यामध्ये पुन्हा तुम्हाला तसं आढळून आलं की विक्री करताना सक्ती करतात, हे घ्या ते घ्या, तर कृपया आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तर त्यांना आवाहन केलेलंच आहे, पण ठीक आहे, कधी कधी काही लोकांना नाही त्याचं समजा काय थोडं गांभीर्य लक्षात येत, तर तुम्ही आमच्याशी आमचा नंबर सर्वांकडे द्या.
म्हणजे जुन्नर तालुक्यामध्ये कुठल्याही दुकानामध्ये युरियासोबत जर दुसरं खत घ्यायला कंपल्शन केलं तुमच्याकडे तक्रार करायची, आणि तक्रार जर प्रूव्ह झाली तर काय शिक्षा आहे?
हो, तर येस सर, येस, आपण त्यांचं तक्रार पूर्ण झाल्यानंतर आपण त्यांची तपासणी करून त्यांना दोन दिवसाची खुलासाची मुदत देऊन आपण त्यांचा प्रस्ताव मान्य परवाना अधिकारी तथा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी पुणे यांच्याकडे पाठवतो. तिथं त्यांची सुनावणी होती आणि सुनावणीच्या अनुषंगाने मान्य परवाना अधिकारी निर्णय घेतात आणि त्यांच्या त्यांच्या लायसनवरती पुढील योग्य ती कारवाई केली जाते.
सर आतापर्यंत किती लायसन रद्द झाले,
रद्द सर नाही, आतापर्यंत आपण आतापर्यंत सर आपण एक आपण खताच्या ह्याच्यावर कारवाई केली, बियाण्याच्यावरती एक आणि नर्सरीवरती एक, असे तीन कारवाई आपण केलेल्या आहेत.
कारवाई किती लोकांना झाली?
आता आपण पोस्टपोंड तीन, आज नव्याने परत आपण तीन कारवाई केलेल्या आहेत. एक नर्सरी नारायणगावची, एक बेजवडचं एक दुकान एक बियाण्याचं आणि एक आपले खोडचं आपले कीटकनाशकाचं दुकान आहे. असं नव्याने अजून तीन झाले, म्हणजे एकूण सहा कारवाई आपल्या तालुक्यामध्ये आजपर्यंत झालेल्या आहेत. आणि आता ज्या ह्या दोन आपण प्रस्तावित करतोय ह्या तुमच्या ह्याच्या पारगावच्या, त्या देखील त्यांची मुदत, त्यांची खुलाशाची मुदत संपली की आपण ते देखील दोन प्रस्ताव पुढील कारवाईसाठी पाठवणार आहोत.